मस्त असे डिंकाचे लाडू, काय मस्त सुवास येतोय, एकदम करायला सोपे आहेत बरं का. आणि डिंकाचे लाडू म्हणलं की आपल्याला फार अवघड वाटतात, पण तसं अजिबात नाही आहे. एकदा तयारी काढली ना की त्यानंतर अर्ध्या तासात तयार होतात. बघायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या Sarita's kitchen food and blogs या आपल्या दुसऱ्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत. आपला दुसरा चॅनल आहे ज्यामध्ये मी घरामध्ये आम्ही जे काही हलके फुलके पदार्थ करत असतो त्याचे हलके फुलके ब्लॉग्स तुमच्यासोबत मी शेअर करते. आता थंडी चालू झाली आहे आणि आज आपण थंडीसाठी खास करणार आहोत डिंकाचे लाडू. फार करणार नाही कारण मला डिंक आणि मेथी दोन्ही प्रकारचे लाडू करायचे आहेत, त्यामुळं अगदी एक अर्धा किलो होतील इतकेच लाडू मी करणार आहे. अगदी साधं सोपं माझं घरगुती जे काही वाटीचं प्रमाण आहे ते तुम्हाला सांगणार आहे. आणि हे व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळी तयारी एकदा काढून झाली ना, तसं तर डिंक लाडू आहे ना ह्याची तयारी फार नसते बरं का, अगदी म्हणजे कचकच काही नसते, करायला सोपे असतात, फक्त वाटतात अवघड. एकदम सोपं आणि सुटसुटीत प्रमाणे या सांगते. तर त्यासाठी आपण दोन वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतला, पाऊण ते एक वाटी तूप लागणार आहे, एक वाटी किंवा त्यापेक्षा थोडा कमी चिरलेला गूळ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी खारीक पावडर आणि इथं पाव वाटी डिंक घेतलाय. त्याचबरोबर बदाम, काजू हे आपण थोडे थोडे घेतलेले आहेत, साधारण दहा बारा बदाम, दहा बारा काजू बारीक चिरून घेतले. एक चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे. त्याचसोबत इथं दोन तीन सुके अंजीर बारीक चिरले, दहा बारा बेदाणे घेतलेले आहेत आणि एक दोन चमचे पिस्ते चिरून घेतले. आणि हे सगळं प्रमाण मी या वाटीने मोजलंय. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप, जेव्हा आपल्याला खारीक खोबऱ्याचे, खरं तर याला खारीक खोबऱ्याचे लाडू पण म्हणतात कारण याच्यात खारीक आणि खोबरं जास्त असतं म्हणून, जेव्हा आपल्याला खारीक खोबऱ्याचे किंवा डिंकाचे लाडू करायचे असतात किंवा कुठल्याही लाडूमध्ये जेव्हा तुम्ही खोबरं वापरता तिथं असं छान गोडसर सुवास असलेलं पांढरं शुभ्र आणि काळ्या पाठीचं खोबरं घ्यायचं, त्याने त्या पदार्थाला चव चांगली येते आणि तो पदार्थ लवकर खराब होत नाही. जरी काळ्या पाठीचं असलं आणि त्याला खवट वास येत असेल, खूप जुनं खोबरं असेल, वापरू नका. त्याचबरोबर गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तूप इथं मी पाऊण वाटीमध्ये करणार आहे, तुम्हाला अजून थोडं वाढवायचं असेल तरी चालेल. आता सुरुवात करायची म्हणजे काय, तर रात्रीच माझ्याकडे तर सुकं खोबरं महिनाभराचं एकदम खिसून ठेवलेलं असतं. त्याचबरोबर बाकीची तयारी मी आदल्या दिवशी रात्री करून घेतली, आत्ता सकाळी मोजलं, लाडू करायला घेऊया. तर आता सगळ्यात पहिली टीप, जेव्हा आपण सगळं साहित्य भाजायला घेतो, सगळं एकतर मंद आचेवर छान भाजा, म्हणजे मग ते आतपर्यंत खमंग भाजतं आणि लाडूला चव पण चांगली येते आणि लाडू महिन्यापेक्षा जास्त टिकतात. खास करून खोबरं अगदी छान भाजायचं आहे. दुसरं म्हणजे भाजणीसाठी आपल्याला, भाजणी म्हणजे ते जिन्नस भाजायला तळायला आपल्याला जाड तळाची कढई घ्यायची. तर जाड तळाची कढई गरम करायला ठेवली. तर तुम्ही जर खसखस वापरताय तर आधी खसखस पण कोरडी भाजा, मी खसखस वापरत नाही. आपण घालूया सुकं खोबरं. सुक्या खोबऱ्याचा किस घातला. आता आपल्याला मंद आचेवर खोबरं छान खमंग कुरकुरीत भाजून घ्यायचं. आणि हे बघा, साधारण एक चार ते पाच मिनिट आपण खोबरं मस्त कुरकुरीत खमंग एकसारखं भाजलेलं आहे. याला एका वेगळ्या ताटात काढूया.
आता आपण कढईमध्ये घेऊया थोडंसं तूप, साधारण दोन चमचे. यामध्ये आपल्याला घालायची खारीक पावडर. मंद आचेवर दोन तीन मिनटं भाजूया. लक्षात घ्या, खारीक पावडर असते ना एकदम हलकी असते, त्यामुळं गॅस वाटलं तर बंद करा जर कढई तापली असेल तर. खारीक पावडर टाका आणि मग पटापट हलवून घ्या, कारण तुम्ही जर खूप जास्त कढई तापलेली असेल आणि जर खारीक पावडर टाकली तर ती लगेच करपते. त्यामुळं गॅस कमी ठेवा किंवा बंद करा. खारीक पावडर टाकून अंदाज घ्या आणि मग गॅस चालू करा. तर खारीक पावडर एक दोन मिनिटं भाजली, असा मस्त गोडसर सुवास येतोय. आता ज्या परातीमध्ये आपण मिश्रण करणार आहोत ना त्याच्यातच काढून घेऊया, खोबऱ्यात मिसळायचं नाही बरं का. तर खारीक पावडर परातीत काढली. आता कढई पुन्हा मी स्वच्छ केली आहे, म्हणजे पुसून घेतली. त्यामध्ये घेऊया अजून थोडंसं तूप, साधारण दोन ते अडीच चमचे. यामध्ये घालायचे गव्हाचं पीठ. आता गव्हाचं पीठही मंद आचेवर छान भाजायचे. गव्हाचं पीठ भाजायला वेळ थोडा जास्त लागतो, पण छान खरपूस भाजा, मंद आचेवर भाजा. साधारण एक अर्धी वाटी पिठाला तीन चार मिनिटं लागतील. तर गव्हाचं पीठ बघा मस्त भाजलेलं आहे, रंग छान आलाय. गव्हाचं पीठ आणि खारीक परातीत काढलं. आता पुन्हा थोडंसं तूप घालूया. यामध्ये घालायचे आहेत बदामाचे तुकडे, थोडेसे परतून घेऊ. बदाम परतत आले की यामध्ये घालूया काजू, पिस्ते, अंजीर आणि बेदाणे. दोन मिनटं याला सगळ्याला एकत्र परतूया. तर यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स घालतो ना ते तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करता येतील, पण थंडीचे लाडू आहेत हे, त्यामुळे ड्रायफ्रूट्स तुम्ही जसं पाहिजे तसं आवडीप्रमाणे भरपूर घालू शकता. तर सुकामेवा आपण सगळा मस्त असा तुपावर परतला, काढूया. आता एवढं तूप शिल्लक राहिलंय, त्यातलं थोडं तूप अजून घालू आणि डिंक तळूया. डिंक तळताना एकत्र सगळा तळायचा नाही, असा थोडा थोडा तळायचा, म्हणजे छान तळला जातो. डिंक तळताना सगळ्यात महत्त्वाची टीप, डिंक मंद आचेवर छान असा टपोरा फुलेपर्यंत तळायचा आणि मंद आचेवर तळा. मोठा आच ठेवली ना वरच्यावर तळेल, आत खडा तसाच राहतो आणि मग लाडू खाताना तो खडा जर दाताखाली आला तर दात गेलाच म्हणून समजा. त्यामुळं गॅस एकदम कमी ठेवा आणि डिंक मंद आचेवर छान फुलेपर्यंत तळा. हे बघा असा, बऱ्याच जणांना आता हा तळल्यासारखा वाटतो, पण नाही, हा अजून तळायला लागणार आहे. तर डिंक बघा मस्त तळलेला आहे, काढून घ्यायचा, तुपातनं चांगला निथळायचा. आता अजून चमचाभर तूप घालू आणि असा सगळा डिंक थोडा थोडा करून तळून घेऊ. पावच वाटी आहे त्यामुळे मी दोन बॅचेसमध्ये तळतीये. फक्त तळलेला डिंक असा मी वेगळा काढते, कारण आपण याला हाताने चुरायचं किंवा मिक्सरमधनं फिरवायचं आहे, त्यामुळे तो वेगळाच ठेवा. उरलेला डिंक असाच तळूया.
तर सगळा डिंक आपण तळून घेतलाय. आता तात्पुरतं आपल्याला गॅसचं काम संपलेलं आहे. आता इथून पुढे फक्त गुळाचा पाक करायचा आणि लाडू वळायचे राहिलेत. याला पूर्ण गार करू, हे मिश्रण कसं तयार करायचं ते बघू आणि मग पाक करायला घेऊ. तर आता गॅसकडून इकडे येऊया आणि इकडची थोडी तयारी करू, पुन्हा गॅसकडे जाऊ. तर आपला डिंक तळून झालाय. हे बघा, डिंक असा छान आतपर्यंत तळला गेला पाहिजे, हाताने चुरता आला पाहिजे असा. आता आपण काय करू, डिंक पूर्ण गार झाला, मिक्सरच्या भांड्यात काढू आणि याला अगदी थोडंसं एक दोन तीन सेकंड किंवा दोन तीन वेळा गुर्र गुर्र फक्त तेवढंच फिरवून घ्यायचं, फार बारीक करायचं नाही. बस दोन ते तीन वेळा, त्यापेक्षा जास्त नाही. आणि हे बघा, आपला डिंक मस्त बारीक झालेला आहे. आता हा डिंक आपण याच्यात काढू. तर सगळं साहित्य आपण परातीत काढलं, बारीक बिरीक काय करायचं ते केलं. आता खोबरं हे पूर्ण गार झालंय, हे मिक्सरला फिरवायचं नाही, हे हाताने चुरायचं. मिक्सरला फिरवलं तर त्याला तेल सुटतं आणि ते जे खोबऱ्याचं असं एकदम कणकण असतात ना, असं दाताला लागतं, ते येत नाही, त्यामुळे हाताने चुरायचं. आणि लक्षात घ्या, खोबरं पूर्ण गार होऊ द्या मगच चुरा, म्हणजे बघा छान चुरलं जातं, परफेक्ट टेक्स्चरवर लाडू तयार होतं. हे बघा, खोबरं मस्त चुरलं गेलंय. आता यालाही जाऊ द्या परातीमध्ये. त्याचबरोबर यामध्ये घालायची एक चमचा सुंठ पावडर. आता हे सगळे जिन्नस चांगले एकजीव करू आणि मग पुन्हा गॅसकडे वळू गुळाचा पाक करायला. तुम्हाला जर हेच लाडू बिना गुळाचे बिना साखरेचे करायचे असतील तर मला सांगा, आपण तसाही एक व्हिडिओ करूया. आणि आता पाक करण्याच्या आधी हे सगळे जिन्नस आपल्याला चांगले एकजीव करायचे आणि आपलं लाडूचं कोरडं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आत्ता तुम्ही इथे बघाल तर हलकं बाइंडिंग आहे, पाकामुळं अजून छान बाइंडिंग आहे. आता हे डिंक तळून राहिलेलं तूप आहे, याच कढईमध्ये आपण घालायचं आहे चिरलेला गूळ. गॅस कमीच ठेवलाय. त्याचबरोबर यामध्ये घालूया अगदी चमचाभर पाणी, फार नाही. आता गूळ याच्यामध्ये विरघळवून घेऊया. तर मी मुद्दामहून तेच तूप वापरलं कारण खाली डिंकाचा काही चुरा होता तो खाली शिल्लक होता, तो पण यावा म्हणून. दुसरं म्हणजे दोन चमचे पाणी घालायचं, जास्त घालू नका. पाणी घालण्याचं कारण म्हणजे गुळाचा पाक जेव्हा तयार होतो ना तो पटकन कडक होण्याची शक्यता असते, त्यामुळे लाडू शेवट शेवटपर्यंत वळला जात नाही, त्रास होतो. थोडंसं पाणी घातलं की गुळाचा तो कडकपणा असतो थोडासा बॅलन्स होतो म्हणू किंवा थोडासा कमी होतो आणि शेवटचा लाडू पण छान वळला जातो. करून बघा. आता हा गूळ पूर्ण विरघळून देऊया. हे बघा, गूळ पूर्ण विरघळला, याचं असं पाणी पाणी झालंय. आता यामध्ये हे उरलेलं तूप घालूया आणि याला अगदी दोन मिनिटं मंद आचेवर ठेवू, जास्त वेळ ठेवू नका. गूळ विरघळला की त्यानंतर मंद आचेवर दोन मिनिट, लगेच गॅस बंद करायचा. तर अगदी दोन मिनिटं मंद आचेवर हा पाक शिजवला, थोडासा रंग डार्क आला, गॅस बंद करूया आणि हा पाक मिश्रणावर घालू.
मस्त. आता याला मिक्स करून घ्यायचे. तर हा पाक जास्त शिजवायचा नाही बरं का, नाहीतर मग सगळं मिश्रण एकदम कोरडं होईल पाक जास्त कडक झाला तर. आता जरा आपण बाजूच्या ओट्यावर जाऊ आणि गार झालं की लाडू वळू. आता हे मिश्रण कोमट झालंय, मग फार गरम होतं, लगेच लाडू वळू. फार गार होईपर्यंत ठेवू नका, जितकं म्हणजे हाताला सोसवेल असं झालं की लाडू वळायचे, म्हणजे मग लाडू अगदी शेवटपर्यंत पटापट वळले जातात. जितका तुम्ही जास्त उशीर कराल तितका लाडू वळायला वेळ घेतील. आता हे चांगलं मिसळून घेऊ. आता हे मिश्रण कोमट आहे तेव्हाच आपण चांगलं असं मोडून घ्यायचं, काही असं एक असे गोळे गोळे झाले असतील तर ते, आणि लगेच लाडू वळायचे. अगदी पटापट सहज लाडू वळता येतात. झाले ना एकदम मस्त. हे बघा, तर कोमट असतानाच वळायला घेतलं की लाडू पटापट होतात. डिंकाचा लाडू आहे, उष्ण असतो, त्यामुळे फार मोठा करू नका. असं एका मुठीमध्ये जेवढं मिश्रण मावतं तेवढेच लाडू करायचे. आणि जर तुम्हाला यापेक्षा जास्त लाडू करायचे तर आणि एकट्याने करताय तर मी सजेस्ट करेन पहिल्यांदा काय करायचं, सगळे जे इन्ग्रे तुम्ही जास्त प्रमाण घेतलं तर सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत, समजा तुम्ही याच्या दुप्पट घेतलेले आहेत, तर आधी सगळे कोरडे जिन्नस भाजून हे कोरडं मिश्रण तयार करायचं. त्याचे दोन भाग करा आणि तुमचा जो गूळ आहे त्याचा अर्धा अर्धा पाक करा. म्हणजे काय करायचं, दो मिश्रणाचे दोन भाग केले, कोरड्या मिश्रणाचे अर्धा गुळाचा पाक करा, त्याच्यात मिसळा, त्याचे लाडू वळा, आणि त्यानंतर उरलेला गुळाचा पाक आहे त्याचा पाक करा आणि उरलेल्या मिश्रणात मिसळून असं दोन बॅचेसमध्ये करू शकता. म्हणजे मग तुम्हाला एकट्याला जरी करायला गेलं तरी पण मिश्रण फार कोरडं होणार नाही आणि लाडू पटापट वळले जातील. सगळे लाडू आता वळून घेते आणि आपले सगळे लाडू तयार झालेले आहेत. मध्यम आकाराचे पंधरा ते सोळा लाडू होतात. वजनाने जवळपास अर्धा किलो भरतात, कारण आपण जे प्रमाण घेतलंय ना ते बऱ्यापैकी अर्धा किलो लाडू तयार होतील इतकं घेतलेलं आहे. मस्त असं लाडू वळून झाले पटापट, गरम असताना घेतले होते वळायला, त्यामुळे पंधरा मिनिटात लाडू वळून झाले, फार त्रास झाला नाही. आणि यातला एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते. तर बघा झालेत ना एकदम मस्त आणि खुसखुशीत. हे लाडू एकदा करून ठेवले की दोन तीन महिने आरामात टिकतात. तुम्हाला म्हणजे अगदी फ्रीजमध्ये ठेवण्याची सुद्धा गरज नाही. फक्त खोबरं व्यवस्थित भाजा, म्हणजे मग तो खवटवास खोबऱ्याचा लाडू म्हणजे या याच्यामध्ये येणार नाही. तर तुम्ही सुद्धा रेसिपी नक्की करून बघा. काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या भागात. Happy cooking.